भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख, मित्र परिवार, भुसावळ.
आमदार संजय सावकारे यांना मंत्रिपद बहाल होत आहे, काय सांगाल?
संजय सावकारे यांना जे मंत्रिपद जे बहाल झालेलं आहे, हा ईव्हीएमचा घोटाळा आहे, ईव्हीएमचं मंत्रिपद आहे आणि त्यांनी मागील 15 ते 20 वर्षापासून ते आमदार असताना या भुसावळ तालुक्याचा कुठलाही विकास न करता त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही आणि ह्या भुसावळ तालुक्यामध्ये जे मंत्रिपद त्यांना मिळालेलं आहे त्या मंत्रिपदाचा जनतेचा विश्वास त्यांनी प्राप्त करायला हवा आणि या तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती करण्याचे आहे आणि ते करतील अशी मला खात्री वाटते आणि या ईव्हीएम घोटाळ्यामध्ये ते मंत्री झालेले अशी आमची खात्री आहे.
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.